कांदा उत्पादक शेतकरी भाव मिळत नसल्याने हवालदिल झालेत. ग्रामीण भागात भाव मिळत नाही म्हणून संगमनेरचा एक शेतकरी पुण्यात कांदा विक्री करण्यासाठी घेऊन गेला, तर त्याचा कांदा तर गेलाच, वरून खिशातून पैसे देण्याची वेळ आली. सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आपल्याकडील कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्याने रडण्याची वेळ आली आहे. ग्रामीण भागात बाजार समितीत भाव मिळत नसल्याने काही शेतकरी शहराकडे कांदा घेऊन जात आहेत, तर तिथेही त्यांना निराशाच पदरी पडतीये. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील शेतकरी घमाजी भुतांबरे आपल्याकडील 12 कांद्याच्या गोण्या घेऊन 28 नोव्हेंबर रोजी पुणे गुलटेकडी बाजार समितीत गेले, तर त्यांच्या कांद्याला भाव मिळाला अवघा 200 रुपये क्विंटल. मिळालेल्या पैशातून वाहतूक खर्च, भराई, उतराई, हमाली आणि कांदा गोणीचा खर्च वजा जाता त्यांनाच खिशातून पैसे देण्याची वेळ आली. त्यामुळे घेऊन गेलेला कांदाही गेला आणि खिशातून पैसेही देण्याची वेळ आल्याने आता मी माघारी जाणार कसा असा प्रश्न या शेतकऱ्याला पडला. त्यामुळे तेलही गेलं आणि तूपही गेलं अशी काहीशी अवस्था या शेतकऱ्याची झाली.
संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील मी घमाजी भुतांबरे शेतकरी. मी संगमनेरवरून पुणे गोलटेकडीला कांदा विक्रीसाठी 12 गोण्या नेल्या. त्या कांद्याला अवघा 200 रुपये क्विंटल बाजारभाव मिळाला. विचार करा, एका गोणीला 80 रुपये भाडं, दोन गोण्यांचे 160 रुपये, तर क्विंटल मागं राहिले काय? अधिक त्यातून मोकळं बारदान 27 रुपये, लेव्ही तोलई याचा खर्च केला तर अधिक ते 50 रुपये, म्हणजे माझ्या खिशातले वधार 50 रुपये घालून व्यापाऱ्यांना पुरं करावं लागेल. अधिक मला भाड्यासाठी पैसे नाही.
ही परिस्थिती केवळ याच शेतकऱ्याची नाहीये, तर आज राज्यातील सर्वच कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालेत. आपल्याला आज ना उद्या चांगला भाव मिळेल या आशेने सांभाळून ठेवलेला कांदा आता खराब व्हायला लागलाय आणि त्यातच आता कवडीमोल दर मिळत असल्याने करायचं काय असा प्रश्न त्यांना पडलाय. यातून मार्ग काढण्यासाठी सरकारने काहीतरी ठोस उपाययोजना करणे गरजेचं आहे. My news bureau, Sangamner.